नमस्कार मंडळी, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी मुक्तीचे चार मार्ग सांगितले आहेत. त्यापैकी एक म्हणजे भक्ती मार्ग. दासबोधामध्ये समर्थ रामदास स्वामी नवविधा भक्तीबद्दल अगदी सविस्तर निरूपण करतात. आपल्या भक्ताच्या निरपेक्ष आणि निस्सीम भक्तीमुळे भगवंत काय काय करतो याची अनेक उदाहरणं आपल्याकडे सांगितली जातात. जनाबाईसाठी विठ्ठलाने जात्यावर पीठ दळलं, एकनाथांच्या घरी श्रीखंड्या बनून पाणी भरलं, दामाजी पंतांसाठी भगवंत पाडेवार झाले, सखूबाईंच्या वारीसाठी तर माऊलींनी स्वतःला तिच्या जागी बांधून घेतलं, मीराबाईंसाठी विषाचा प्याला पचवला, गोऱ्या कुंभाराला हात फुटले. अहो इतकंच काय तर सृजन कसायासाठी भगवंत मांस विकायला बसले हो. अहो उदाहरणं तरी किती देऊ. आजच्या या गीतामध्ये सुद्धा असंच एक उदाहरण आहे. या गाण्याचे गीतकार आहेत गदिमा, संगीतकार आहेत पु ल देशपांडे आणि गीत गायलं आहे माणिकताई वर्मा यांनी. असं आजचं आमचं हे भक्तिरसमय सातवं पुष्प प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी समर्पित. जय श्रीराम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ जानकीचा नाथ, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. दास राम नामी रंगे राम होई दास, एक एक धागा गुंते धागा गुंते, रूप ये पटास रूप ये पटास, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
विणून सर्व झाला शेला पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती दिसे राम नाम राम नाम राम नाम राम नाम दिसे राम नाम. गुप्त होई राम कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. हळूहळू उघडी डोळे पाहिजो कबीर पाहिजो कबीर. विणोनिया शेला गेला सखा रघुवीर सखा रघुवीर. कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम.